उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी महायुती सरकारचा तब्बल सात लाख वीस कोटी रुपयांचा महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प नुकताच सादर केला. अर्थमंत्री म्हणून अजित पवारांनी हा त्यांचा अकरावा अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम केलाय. मात्र या विक्रमाचं प्रतिबिंब अर्थसंकल्पात उमटलेलं दिसलं नाही. पंचेचाळीस हजार कोटी रुपये तुटीच्या अर्थसंकल्पात जुन्याच योजनांचा नव्यानं पुनरुच्चार करण्याचं काम दादांनी केलेलं दिसतंय. विशेष म्हणजे चार महिन्यांपूर्वी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात दिलेल्या आश्वासनांचाही विसर महायुती सरकारला पडल्याचं दिसून येतं. सरकारी तिजोरीवर नऊ लाख कोटी रुपयांच्या कर्जाचा डोंगर असताना नव्या योजना आणणं परवडणारं नसतं असं सत्ताधारी सांगतायत. पण मग प्रचारात आश्वासनांच्या थापा मारताना महायुतीच्या नेत्यांना याचं भान नव्हतं का, असा प्रश्नही उपस्थित होतोय. जनतेला दिलेल्या नेमक्या कोणत्या आश्वासनांपासून सरकारनं पळ काढलाय आणि त्याची कारणं नेमकी आहेत तरी काय, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. ऑक्टोबर महिन्याच्या वेळी झालेल्या विधानसभा निवडणुकीत तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व तत्कालीन दोन्ही उपमुख्यमंत्री devendra fadnavis व अजित पवार यांनी लाडक्या बहिणींना यापुढे एकवीसशे रुपये दरमहा अर्थसहाय्य देण्याची घोषणा केली होती. आर्थिक अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचीही घोषणा केली होती. त्यामुळे या दोन्ही घटकांचं लक्ष अर्थसंकल्पाकडे लागलं होतं. अजित पवार या दोन्ही महत्त्वाच्या घोषणा करतील अशी त्यांना अपेक्षा होती. पण राजकारण्यांवर विश्वास ठेवायचा नसतो हे भोळ्या बहिणींना व भाबड्या शेतकऱ्यांना बहुधा माहीत नसावं. सरकारच्या आश्वासनांवर विश्वास ठेवून शेतकरी व लाडक्या बहिणींसह तमाम महाराष्ट्रानं महायुतीच्या पदरात मतांचं भरभरून दान टाकलं. त्यांच्या हाती एक हाती सत्ता दिली. मात्र महायुतीला त्याचा विसर पडलाय. त्यामुळे अजित पवार यांनी नुकत्याच सादर केलेल्या बजेटमध्ये या दोन्ही योजनांचा समावेश न करून सरकारनं जनतेप्रती कृतज्ञपणाच दाखवला आहे. गेल्या वर्षी जुलै दोन हजार तेवीस पासून महायुती सरकारनं राज्यात अडीच लाखांपर्यंत वार्षिक उत्पन्न असणाऱ्या महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्याची लाडकी बहीण योजना सुरू केली. या मार्च पर्यंत म्हणजे नऊ महिन्यात दोन कोटी चाळीस लाख महिलांना एकूण तेहतीस हजार कोटी रुपयांचं वाटप केलं. मात्र सत्ता मिळताच सरकारनं या खर्चात कपात करायला सुरुवात केली. आधी छाननीच्या नावाखाली नऊ लाखांवर लाभार्थ्यांची नावं योजनेतून कमी केली. आता बजेटमध्ये पुढच्या आर्थिक वर्षातील बारा महिन्यांसाठी सरकारनं या योजनेसाठी छत्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. याचा अर्थ आणखी लाभार्थी कमी करण्याचं सरकारचं नियोजन आहे. तसंच वाढीव एकवीसशे रुपयांचा हप्ता देण्याचंही सध्या त्यांच्या मनामध्ये नाही आहे. याबाबत मुख्यमंत्री devendra fadnavis यांना विचारणा केली असता या संदर्भात आमचं काम चालू आहे एवढंच मोघम उत्तर त्यांनी दिलं. अर्थसंकल्पाचा समतोल राखणंही महत्वाचं आहे. घोषणा दिली तर ती पूर्ण करायची आहे. योजना दीर्घकाळ चालवायची असेल तर आपल्याला त्यासाठी आर्थिक तरतूदही करणं महत्वाचं असतं.
समतोल राखत पुढे जायचं आहे. पैसे वाढवण्याची गरज पडली तर जुलै डिसेंबर महिना आहे असं सांगून फडणवीस यांनी सध्या तरी पैसे वाढवण्याचा सरकारचा कुठलाही विचार नसल्याचं स्पष्ट केलंय. खरं तर आता लोकसभा व विधानसभा निवडणुका होऊन गेल्यात, भाजपला सत्ता मिळाली आहे, त्यामुळे त्यांना लाडक्या बहिणींचा फारसा विचार करण्याची गरज राहिलेली नाही. आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका कधी होतील त्याचा नेम नाही, त्यामुळे आधीच तिजोरीवर ताण असताना पुन्हा नव्यानं खर्च कशाला वाढवायचा असा विचार करून सरकारनं एकवीसशे रुपयांचं आश्वासन तूर्त बासनात गुंडाळल्याचं दिसून येतं. शेतकरी कर्जमाफीचंही तसंच आहे. लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांची मतं भाजपच्या विरोधात गेली, ती विधानसभेला परत मिळवण्यासाठी महायुतीनं शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन दिलं. इतकंच नव्हे तर जाहीर सभांमधून यापुढे कुणीही कर्ज भरू नका, आम्ही ते माफ करणार आहोत असं सांगितलं. त्यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांचे सुमारे तीस हजार कोटींचं कर्ज थकीत आहे. त्यामुळे बँकाही अडचणीत आलेल्या आहेत. पण सरकार आज ना उद्या माफी देईल या आशेनं शेतकरी हप्ते भरत नाहीयेत. या अर्थसंकल्पात किमान कर्जमाफीची तरी घोषणा होईल अशी अपेक्षा होती, पण अजित पवार व महायुती सरकारनं इथंही शेतकऱ्यांचा अपेक्षा भंग केलाय. योग्य वेळ आल्यावर हा निर्णय होईल असं सांगून सरकार वेळ मारून नेत आहे. पण या दोन्ही योजना लागू न करण्याची खरी कारणं आहेत ते म्हणजे सरकारच्या तिजोरीवर वाढणारा कर्जाचा बोजा. सुमारे नऊ लाख कोटी रुपये महाराष्ट्राच्या सरकारवर कर्ज आहे, त्यामुळे इतर योजनांनाही कात्री लावावी लागली. या बजेटमध्येही गेल्या वर्षीच्या तुलनेत अनेक महत्त्वाच्या खात्यांची तरतूद घटवण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवर जो छत्तीस हजार कोटी रुपयांचा भार पडलाय त्याची भरपाई इतर ठिकाणी काटकसर करून सरकार काढतीये. असं असताना शेतकरी कर्जमाफीसाठी आणखी तीस हजार रुपये व लाडक्या बहिणींच्या वाढीव हप्त्यासाठी पंधरा हजार कोटी रुपये आणायचे कुठून असा प्रश्नही सरकार समोर आहे. लाडकी बहीण योजनेच्या बोजामुळे सरकारनं यंदा कृषी, समाज कल्याण, आरोग्य, मागास प्रवर्ग, पाणी पुरवठा, गृहनिर्माण, नगर विकास यासारख्या अनेक खात्यांच्या निधीत कपात केली आहे. ज्या ओबीसी मतदारांच्या जीवावर सरकार निवडून आलं त्या ओबीसी, एससी व एसटी समाजासाठी गेल्या वर्षी युती सरकारनं एकोणतीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली होती. यंदा मात्र चोवीस हजार कोटींचीच तरतूद केली आहे. आनंदाचा शिधासारख्या शिंदे सरकारच्या काळातील योजनाही सरकारनं बंद केल्या. एकूणच या बजेटमध्ये फक्त जुन्या योजनांचीच उजळणी करून रखडलेले प्रकल्प मार्गी लावण्यावर सरकारचा भर दिसून येतोय. नऊ लाख कोटी रुपये कर्जाचा डोंगर कमी करण्यासाठी उत्पन्न वाढीचा पर्यायही सरकारनं शोधले आहेत. यात सीएनजी, एलपीजी, ईव्ही कारवर टॅक्स वाढवलेत, मुद्रांक शुल्कातही वाढ केली आहे. एकूणच खर्च कमी करून उत्पन्न वाढवण्यावर या सरकारचा आता पुढील चार वर्ष भर असेल असे संकेत या बजेटमधून मिळालेत. जाहीरनाम्यात केलेल्या घोषणा या एक वर्षासाठी नसून पाच वर्षांसाठी असतात असं स्पष्टीकरण महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी यापूर्वी दिलं होतं. याचाच अर्थ लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये व शेतकऱ्यांची कर्जमाफी हे दोन निर्णय आता थेट पुढच्या निवडणुकीपूर्वी म्हणजेच दोन हजार एकोणतीस मध्येच होतील अशी अपेक्षा ठेवायला हरकत नाही.